जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या या पहिल्या ब्लॉगमध्ये. आज आई साहेब म्हणल्या कुठं जाऊत बाहेर, विचार तर कुठं जायचं आहे म्हण. आई आई साहेब म्हणल्या कुठं जायचं आहे?
शंभू उमरग्याला महादेवाला.
शंभू उमरगा. अरे श्रावण आहे ना, श्रावण सोमवार, शंभू उमरग्याला जायचं आहे. बघा तयारी चालू आहे घरची. बघा आई, बघा आमची माय बी आली आहे, तर आई साहेब आहे, बघा त्याची तयारी चालू आहे. तर आपल्याला जायचे आज शंभू उमरगा. इथं देवर्जनपाशी आहे ना, इथे देवर्जनच्या पुढं आहे जागृत देवस्थान आहे शंभू उमरगा. गर्दी भयान असणार आहे. तर ते बघू, जाऊ तयारी करू. मी तर काय ऑलरेडी तयारच आहो, तुम्ही निघायची आणि आपण जायचं. हे बघा मित्रांनो, मी माझी गाडी आणि पप्पाची गाडी दोघांची गाडी घेऊन जातो. बघा पप्पांची गाडी. चालतंय, आता एक काम करतो, घेऊन जातो मी पप्पांची गाडी. अरे कुठं जायचं आदो? कुठं जायचं मग?
महादेवाला.
हा, उदगीरला जायचे आहे.
आ करून.
हा, पदे उदगीरला जायचे आहे. उतरा मग, चला.
महादेवाला.
जाऊ जाऊ जाऊ.
कोण येणार आहे? कुठं जायचं आहे? भूर. कुठं जायचं आहे? पापा घ्यायचे आहे. कुठे जायचं आहे? भूर जायचे आहे. चला मग. चला मित्रांनो, आता निघतो आदूला घेऊन, आदूला आणि मायला घेऊन जातो. हा चला गाडीवर हो का, मायला घेऊन जातो. आदू, आई, आई पप्पा मी.
तू
मित्रांनो आम्हाला कच्चा रस्ता लागला जरा आता मध्ये. बघा हे काय चिखल लागला होता म्हणून थांबलो आम्ही. हा बघा आईला लगे बसून बघा निघाला. बघा कच्चा रस्ता आहे हो, दुसरं काही बी नाही. दमानं दमानं जायचं. आता दोन रस्ते आहेत, कुठं जा.
आदू जय करा.
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय.
तर मित्रांनो, आम्ही आलो आहोत शंभू उमरगा इथे आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे इथं आमच्या मामाची भेट झाली. हे आमचे आहेत मामा आणि काही बघा, आम्ही मंदिरामध्ये फिरत आहोत. मस्त दर्शन झालं. आम्हाला माहिती नव्हतं मामा पण येणार आहेत म्हणून, पण इथं आल्यावर मामाचं पण दर्शन झालं. हो का, बघा गर्दी बघताल तुम्ही. तर मित्रांनो, आपण आहोत शंभू उमरगा येथे. आताच महादेवाचं दर्शन झालेलं आहे आणि इथं आल्यावरच कळालं की आत्ता आमचे मामाश्री पण इथं आले आहेत. बघा, मामासोबत पण दर्शन झालेलं आहे. हे बघा, तुम्ही गर्दी बघचाल. हे बघा फेरी, मामा पण, मामीचं पण दर्शन झालं. बघा, भाऊ निघालेत. मामा आम्हाला सांगितले नाहीत, गपचूप आलेत. मामा सांगितले असते तर मामासोबत आलो असतो आम्ही, पण मामा इथंच भेट झाली बघा मामाची. तुम्ही बघताल गर्दी बघा. हो का, आमची माय माय इकडे बघ जरा. माय माय पण दिसणार खाली आहे जा घालून जा. हो का गर्दी. आईची पूजा चालू आहे इथं. हा पूजा चालू आहे. हो का मित्रांनो गर्दी. हो का, हे मित्र आहे आमचा, हे खासम खास मित्र आहे बरं का. रोज भेट होते यायची आपली, रोज उदगीरला आपल्या हॉटेलवर होते बघा हे मित्र आपल्या. <laughs> नाश्ता करायला येतो फक्त खास करून मित्र आपला. हो का हे गर्दी. हो का, हे किती प्रदक्षिणा घालणार म्हणलं लोक. हे हो का, सर सर मामाच्या इथं पायाला लागला वाटतं बहुतेक, माझा पाय लागला. हां आलो हो का. बरं मित्रांनो, मी मामाला विचारतोय की आम्हाला सांगावं का ना तुम्ही मामा येताना?
आत्ताच आलो आम्ही, मला पण माहित नाही.
आता चला आम्हाला फोन तर करावं का, आम्ही तुमच्यासोबत आलो असतो. तुमची आमची भेट इथंच झाली.
आता नेक्स्ट टाइम केव्हा तर आलो की सांगतो.
आज पुढल्या वेळेस आपण पुढल्या सोमवार जाऊ.
बर बर, ओके.
श्रावण सोमवार चालू आहे आणि शंभू उमरगा इथे फुल भाविकांची गर्दी आहे बरं का. दर्शनाला कंप्लीट 15-20 मिनिट लागत आहेत मित्रांनो. तुम्ही बघचाल गर्दी. हे बघा आमचे बंधू तर किती 10 फेऱ्या मारले बघा. आता सकाळपासून लग्नाच्या फेऱ्या कमी आणि महादेवाच्या फेऱ्या जास्त झाल्या.
हाय मातोश्री.
हे बघा काय बघा, आता काय नाही, आम्ही आलो तेव्हा गर्दी कमी होती, पण तुम्ही बघचाल आता गर्दी खूप गर्दी झालेली आहे. हो का भाऊ आमचा, हो का, हो का, हां किती फेऱ्या मारणार आहेत काय माहिती नाही बघा.
हे भाऊ भाऊ एवढी
बघा मित्रांनो, आमचे मामाश्रीने उभूती लावली आहेत. हे बघा यांच्याकडे बघा किती मोठा असं लावले आहेत त्यांनी. मला पण लावा की मामा. आता बघा मामा मला पण लावणार आहेत. मी अगोदरचं पुसतोय. थांबा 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 एक मिनिट, हा, लावा.
असं लावायचं असतंय बघा. छान आले का मामा? हा योगा आपण थांबलो आता मंदिराच्या गाभाऱ्यात. योगा हा गाभारा आहे मंदिराचा, म्हणजे मंदिराच्या बाहेर थांबलो बरं का. मंदिरामध्ये फुल गर्दी आहे, तिथं काही करता येत नाही. आता हे बघा मंदिरातली गर्दी. बघा हे बघा आमची सई कुणाला लावते म्हणलो, कुणाला लावणारे बघूत आपण, तिच्या मागे मागे जाऊ, तिच्या मागे मागे जाऊत आपण. कुठे लावते बघूत, कुणाला लावणारे. हे हो का बघा, तिच्या मम्मीसाठी आणली तिनं, मम्मीसाठी आणली तिनं. वाका का बसा खाली. हो का मम्मीला पण सईनं छान असं मम्मीला लावलेलं आहे. हे हो का आदू आदू खाण्यावर राहते बघा आमची, सारखं खाण्यावर राहते. का खावला लाव इकडे बघ, का खालीस आदू?
खोबर इकडे बघ, मामा माग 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 माग.
का खाल्लो, का खाल्लो माय? आदू तर आमची खोबर साखर खाण्यावरच असते बघा, तिला लय आवडते साखर आणि खोबर. बघा इथं पण मूर्ती आहेत शंभू उमरग्याचे, चालू आहे सर्व काही. चला आता आपण जाऊ खाली. आई साहेब कुठे आहेत बघ, आईला आवाज द्या. का आई बाहेर गेलेत? हा आई हो का गणपती पूजन करते आहे. हो का चंदन उगाळताना आमचे बंधू चंदन उगाळालेत बघा. हो का हा लावा आदूला. हो का आमच्या आदूला लावले. आदूबाई हसते बघा छान असं. आई कुठे गेली? आता आई आले बघा इथं. गणपतीचे पूजन चालू आहे. अरे बघ चाल तुम्ही किती गर्दी झाली आहे. आम्हाला वाटलं होतं एवढी गर्दी होईल म्हणून. आमचं दर्शन लवकर झालं बरं का. आम्ही आलो तर डायरेक्ट मंदिरातच गेलो, पण आता बघ चाल लाईन कुठेपर्यंत आली आहे. हे बघा या मंदिराच्या बाहेर जाईल आता 5 मिनिटामध्ये. बघा गर्दी.
तर मित्रांनो, हे आहे शंभू उमरगा येथील महादेवाचं मंदिर. इथं बघचाल, महादेवाचा परिसर खूप मोठा आहे. सर्व भाविकांची इथे जेवणाची व्यवस्था केलेली आहे. हे बघा, स्वयंपाक चालू आहे तिकडं, प्लेट वगैरे बघचाल तुम्ही. आता इथं श्रावण सोमवार ज्यांचे उपवास वगैरे असतात त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था इथे केलेली आहे. बघा, आमची मंडळींची काहीतरी चर्चा चालू आहे. पाणीपुरी तर खाऊ शकत नाहीत आज. अरे अरे अरे, तुझा धंदा कसा होईल रे? आज तर उपवास आहे, पाणीपुरी कसं खातील त्याने? मित्रांनो, आत्ताच आपलं इथं जेवण झालेलं आहे. सोमवार सोडलोय आपण आणि तुम्ही बघता किती गर्दी आहे आणि पावसाचं वातावरण चालू झाले. हे बघा पाऊस. बघा हे मित्रमंडळी, बघा याच्यात आले बघा, तुम्हाला उद्या टाकेल युट्यूबला. हे बघा पाऊस, लोकांची गावं झाली बघा. सगळे मंदिरामध्ये इकडे तिकडे थांबलेले आहेत. बघा खुर्चीवर पोरं बसून आहेत. तेव्हा आपले मित्रमंडळी तिथं आहेत. हे बघा आपण बघा गर्दी आहे. लोकांचा सोमवार सोडायचा दिवस, पावसाने हजेरी लावली. नाही, सगळ्यांचं चांगलं जेवण झालं बरं का. आता वाट बघलो आम्ही, पाऊस थांबले की गावाकडे जायची. तो का मंदिरात गर्दी बघा, तुम्हाला मंदिरात गर्दी दाखवतो. आहे माझ्या व्हिडिओवर पाऊस आला बघा पाणी. तर थांबव कुठे हो का, वरी छत आहे, पाऊस चालू आहे, मस्त चालू आहे पाऊस बघा. आता ज्यांचं जेवण करते त्यांचं जरा अवघड झालंय. आई साहेब थांबले तेव्हा तिथे जाऊन तेव्हा पाऊस येऊ लागला का? <laughs> पाऊस येते आयला पण मामा तेव्हा तिकडे. अहो अजून पापा आणले आपल्या. अजून पापा दाखवा. पापा घ्यायचे आहे. पापा कुठं आहे? हा एका बाहुली आणली. अरे अरे माझी आहे, माझा आहे. पाऊस आहे, गर्दी आहे. आपली मित्रमंडळी येतो का इथं सगळे बघले आहेत. तो तिकडे काम चालू आहे. दिसलं बाबा हे थांबा जाऊ आता. हे बघा आपण मित्रासोबत जाऊ जरा पावसात. हा हे बघा, तुम्ही ह्याच गावच्या हो का मित्रांनो? हा कसा पाऊस हे बघा, हे बघा आमचे मित्र म्हणजे हा बघा, असं मित्र आपले रोज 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 पाय हा तुमचं असं घेऊ ना. हा, जेवण झालं का नाही तुमचं? सगळे जेवलो. आता पावसात कुठं थांबा मग आता. आता मित्रांना विचारतो आपल्या, हे सगळे झाडं मंदिराचे आहेत का सगळं परिसर? बघा मित्रांनो, इथे एवढं मोठं मंगल कार्यालय चालू आहे काम तिथं दोघा बांधकाम चालू आहे एवढा सगळा. ए, थांबा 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 थांबा. तर मित्रांनो, आपण जे शंभू उमरगा इथे आलो आहे, महादेवाचं एवढा मोठा परिसर चालू आहे. बघा इथं लग्न मंगल कार्यालय आणि एवढा मोठी जागा हे बघा, हे सगळ्या चालू आहे. मला काय वाटतंय, इथं पिकनिकला जर आलो पण चांगलं स्पॉट आहे. इथं पाठीमागे झाडी बिडी आहे, आपण एक दिवसाची पिकनिकसाठी इथं येऊ शकता बरं का. बघा तुम्हाला दाखवतो मी तिथली झाडी वगैरे, रम्य असं वातावरण आहे. चला मित्रांना बाय करू, बाय. तर अशा प्रकारे आपलं आज दर्शन झालेलं आहे मित्रांनो. तर आता आपण काय करू, निघू आता आपण इथून. सगळ्याचं दर्शन झालं आहे, पाऊस पण थांबलेला आहे. हे बघा बघा गर्दी जेवणाची चालू आहे अजून. टेम्पो घेऊन लोक देवदर्शनाला येत आहेत. आता सर्व मित्रांना बाय करून आपण जाऊ आपल्या गावी. हा चला, राम राम, चला बाय. हा तर मित्रांनो, आपल्या चॅनलला या, सगळ्यांना भेट द्या. चलो.
ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय.
तर मित्रांनो, शंभू उमरगा येथे जाऊन आत्ताच आपण घरी आलो आहोत. आमचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.